शिवार न्यूजच्या बातमीची दखल आरोग्य केंद्राच्या पथकाने केली घरोघरी सर्वेक्षण. हातकणंगले तालुक्यातील हेरले येथील प्रभाग क्रमांक 6मध्ये दोन डेंग्यू सदृश तापाचे रुग्ण सापडल्यानंतर बातमी प्रसिद्ध होताच आज प्राथमिक आरोग्य केंद्राच्या पथकाने घरोघरी जाऊन सर्वेक्षण करून नागरिकांचं प्रबोधन केलं. तसेच ग्रामपंचायतीमार्फत गटारींची स्वच्छता करून पावडर फवारणी करण्यात आली आहे. तसेच धूर फवारणी करण्यात येणार आहे, असं आश्वासन ग्रामपंचायत सदस्य अमित पाटील यांनी केलं आहे. तसेच प्रभाग क्रमांक 6मध्ये आरोग्य पथकाने घरोघरी उघड्या पाण्याच्या टाक्यामध्ये डासळीनाशक टेमीफॉस औषध टाकून पाण्यात अळी दिसणाऱ्या पाण्याच्या टाक्या ओतून देण्यात आल्या. तसेच नागरिकांना कोरडा दिवस पाळण्याचं आवाहन करण्यात आलं. रिकामे टायर्स यामध्ये पाणी साठणार नाही याची दक्षता घेण्याचं आवाहन करण्यात आलं. या सर्वेक्षणात ग्रामपंचायत सदस्य उर्मिला कुरणे, आरोग्य सहाय्यक प्रशांत घोलपे, आरोग्यसेवक रोहित पाटील, आरोग्य सहाय्यक संजय सोनवणे, आशा सेविका रुपाली खाबडे यांनी सहभाग घेतला. याबाबत सरपंच राहुल शेटे यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, ग्रामपंचायतीच्या वतीनं संपूर्ण गावात गटरची स्वच्छता करून पावडरची फवारणी करण्यात येणार आहे. तसेच प्रभाग क्रमांक 6मध्ये सायंकाळी औषध फवारणी करण्यात येणार आहे. नागरिकांनी कोरडा दिवस पाळून ग्रामपंचायतीत सहकार्य करावं, असं आवाहन ग्रामपंचायतच्या मार्फत करण्यात आलंय. शिवार न्यूजसाठी हेरले प्रतिनिधी संदीप कोले.